माणूस देखील मेला तरी त्याचा आत्मा हा अमर असतो, हे विधान मात्र सत्यच आहे. कारण की मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील आरोपींची ज्यावेळेस चौकशी केली जाते त्यावेळेस मात्र त्यांना चांगलाच घाम सुटतो. कारण की एस I डीकडून वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडून अपेक्षित असतात. मात्र ज्यावेळेस अचानक संध्याकाळ येते आणि अचानक लाईट देखील जाते, मात्र त्यांना घाम सुटायला सुरुवात होते. कारण की एक एखाद्या व्यक्तीला क्रूरतेनं त्यांनी संपवून टाकलं, मात्र त्याचा पश्चाताप त्यांना नक्कीच होत असतो. असाच प्रकार मात्र या आरोपीसोबत घडत आहे. कारण की मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणाला जवळपास आता दोन महिने उलटून गेले. त्याच्यातील एक मुख्य आरोपी असलेला कृष्णा आंधळे अद्यापही गायब आहे. त्याला पकडण्यासाठी मात्र पोलिसांनी वेगवेगळी टीम तयार करून संपूर्ण राज्यभरामध्ये त्यांचा तपासाचा मागोवा घेत आहे. मात्र तो अद्यापही सापडलेला नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात तो नक्कीच सापडेल. मात्र सध्याचे जे आरोपी आहेत त्यांच्याकडून देखील त्याच्या संबंधीची कसून चौकशी केली जात आहे.